आम्ही चाललोय बघा, हे लहान लहान मुलं वॉटरफॉल, बेकरे वॉटरफॉलला चालले आहे. बेकरे वॉटरफॉलचा रस्ता आहे बघा. हा घनदाट जंगलामध्ये हा वॉटरफॉल आहे, बेकरे वॉटरफॉल. चला, आम्ही चाललो आहोत बेकरे वॉटरफॉल. सुंदर असं वॉटरफॉल, हे घनदाट जंगल आणि हे जंगलामध्ये बेकरे waterfall. There is a nice natural view. There is everywhere. Bekare waterfall आम्ही तुम्हाला दाखवत आहोत बेकरे वॉटरफॉल. या ठिकाणी भरपूर भरपूर म्हणजे भरपूर पर्यटक येतात. बेकरे वॉटरफॉल. तुम्हाला धबधब्याचा आवाज येतच असेल. आई तुझे दाराशी दाराशी गो. या ठिकाणी आमच्या सगळ्या बहिणीस, मावशीची पोरं सगळी आल्यान धबधब्यावर. आमच्या गावांची पोरं पण आल्यान. हे बघा बेकरे वॉटरफॉल. हे सुंदर असं बेकरे वॉटरफॉल. खूप सारे पर्यटक या ठिकाणी येत असतात एन्जॉय करण्यासाठी आणि मी इथला ग्रामस्थ आहे.
कशाला इथं
हे बेकऱ्याचं वॉटरफॉल. ए सानवे, बे आमच्या गावातली पोरं मजा करतात. ही बघा ही. ए तुम्ही नका. खूप या ठिकाणी चिकट झालं आहे, जरा पाय सटकतात. सगळी आमची पाहुणी मंडळी या ठिकाणी आलेली आहे आणि एक छोटासा block. Sit down, sit down, चला बैठो बैठो, बसून घ्या. मधुर आलेला आहे इथं, मधुर फुटबॉल खेळायला आलेला आहे. या ठिकाणी आमचे ग्रामस्थ चाललेत. हे बसा बसा सगळे, हात करा इकडे, चला. ब्लॉग तयार आहे आपला एक. इकडे सगळे हात करा. आमचे बँडवाले आले आहेत, जय हनुमान बँड ब्रॉस वाले सर्व आले आहेत. ए हात करा इकडं.
हे बरोबर. का रे, त्या कुठे गेल्या? ए, श्रवण, आपली पिंटी कुठे आहे? पिंटी चाची कुठे? चाची, पिंटी, पिंटी चाची आली. काय रिस्की काय नाही, पण जरा कसं चिकट आहे ना, पोरांचं लक्ष ठेवा. ती बघ, ती बघ, तिची हवा टाईट झाली.
काय बोलतो?
पिंटी चाची आली ना आपली, पिंटी बाई.
हा, ती वरती आहे.
जाऊन येतो वरती, जरा वरती जाऊन येतो, बघ आहे.
कुणाला तरी नेतो ना बाकी. बाबू.